Majha Solapur news channel.
दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आलेल्या आरोपीस एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकोणीसशे एक्कावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चंद्रकांत नारायण येलपू वय एकोणचाळीस, राहणार श्रीदेवी नगर भाग दोन, गवळी वस्ती, सोलापूर असे ताब्यात घेण्यात आलेल्या तडीपार आरोपीचे नाव आहे. पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक दोन हजार तेवीस तीन हजार सत्याऐंशी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस अन्वये रोजीपासून दोन वर्षांकरिता सोलापूर शहर व जिल्हा, धाराशिव जिल्हा इत्यादीमधून दोन वर्षांकरिता चंद्रकांत येलपू यास तडीपार करण्यात आले होते. सदर तडीपार आदेशाचा भंग करून पूर्व परवानगीशिवाय सोलापूर शहरात प्रवेश करून गवळी वस्ती रिक्षा स्टॉप आकाशवाणी केंद्राजवळ तडीपार आरोपी चंद्रकांत येलपू हा वावरत असताना पोलिसांना मिळून आला आहे. एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलीस कॉन्स्टेबल काशीनाथ भीमाशंकर वाघे नेमणूक एमआयडीसी पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चंद्रकांत नारायण येलपू यांच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.